राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपण आता टोपी बी घातली आणि चालू आहे गवत घ्यायला, म्हणजे गवत कापायला एक मित्राच्या इकडं. तर मित्रांनो मजुरी करायच लागते. तर चला आता रोज शेळ्यांकी दुटी राहते, मग आज चालू आहे मजुरीना एक ठिकाणी मित्राच्याच इकडं गवत कापायला. मग टोपी घातले म्हणजे मित्रांनो ना पकावून लागत आहे. तर चला आता जाऊ आपण गवत घ्यायला, ते पण मी आपल्याला दाखवतो कुठं जाणार आहे ते आपण.
आता आहे ना दोस्तानो, मग आता जेवण करून निघालो पाय पाय. ह्या पा पका लांब जायला लागणार आहे गावाच्या त्या साईडला, जवळजवळ एक किलोमीटरच्या पेक्षा जास्त अंतर आहे. एवढा लांब पाय पाय चालत जायला लागणार आहे. आणि ही गंजी आहे पा गवताची, अशीच आमच्या इकडं गवत घेतात ती आणि अशी गंजी राहतात, हे आमचीच आहे. आणि त्याच्या पुढे एक बारीक गंजी आहे, एकदम बारीक आहे पा. आता सध्या आपण चालू आहे ना, हे आमच्याच वस्तीच्या पुढं निघालो आहे. तर पुढे आपली गंजी आहे पा गवताची, एक बारीक आहे एकदम बारीक बारीक दोन गंज्या गावात घेऊन ठेवलं आहे. लय मेहनत ना असा घेऊन ठेवायला लागता मित्रांनो जनावरांसाठी उन्हाळ्यात. आता आपण ज आपल्या गावाजवळ पोचलो आहे. हा आमचा गाव आहे इकडं, पण गावात नाही शिरायचं आपल्याला, सरळ वर जायचं इकडं. त्याच्यामुळं मग गावात काही घुसण्याचा काही प्रश्नच येत नाही मित्रांनो. याच रस्त्यानं असा वरच्या साईडला जायचे सडका सडकाना पाय पायीवर. ह्या पाया सडकाना आता आपण निघालो वर गावरायला खालच्या साईडला, म्हणजे जवळच आहे गाव इथं. आणि हा टावर झाला आहे पहा आमच्या गावात, एअरटेलचा टावर. आता नेटकूच चालू झाला आहे तो, म्हणजे एअरटेल आहे आमच्याकडं भरपूर रेंज आहे. आणि हा वर जिओचा टावर आहे, त्याच्यावर तो पहा तिकडे दिसतोय. मग एअरटेल आणि जिओ असं दोन टावर आहेत आमच्याकडं. मग दोन्ही दोन्हीला आमच्याकडं फुल रेंज फुल रेंज आहे मित्रांनो, एअरटेलला आणि जिओला. चला आता टाईम झाला आहे, पायी पायी माणसं गेल्यात पुढं निघून. हे पहा आता आपण इथं पोचलो आहे, तर माणसं काही पाणी पितात ती, एवढी माणसं आहे ती भरपूर, एक सात आठ दहा माणसं आहेत मित्रांनो. मग काही पाणी पितात, काय आता गवत घ्या सुरुवात झाली नीटकूस. आणि मोकार झाड आहे तिथं, आणि असा दसानाच वर गवत घेत जायचे. हे पहा आता मस्त गवत घ्यायचं काम चालू आहे. मी आहे मागं मित्रांनो पेंड्या बांधायला. हे आमच्या भागामध्ये असं गवत घेतात मित्रांनो, दोनशे रुपये रो मजुरी राहते रोज. आणि मग दिवसभर उन्हातानामध्ये या कुसळा राहतात गवताला, काटा टोचत जाम घाम होत आहे एकदम दसानावर मित्रांनो. हे पहा मोठा घाट आहे असा घाटासारखा, आणि असा वर गवत घेत यायला लागत आहे. काय काय ठिकाणी सपाट राहते, काय ठिकाणी दस राहतोय असा. आता पहा मी पेंड्या बांधतोय खाली, इकडं खाली.
आणि गवताच्याच मित्रांनो गवताच्याच आ आळा करायचा. पण आता गवता हे पाय पुढून पेंड्या भरपूर पडल्या ती गवताचाच आळा आणि गवतानाच बांधायच्या. पण मग आता गवता गेलं तो वाळून ना, त्याच्यामुळे जिथं गवताचा आळा येत नाही ना तिथं तणाच आणलाय आपण. तणास म्हणजे पेंड्याचा लांब लांब तणास बांधाय. याला अवघड काम राहतं पेंड्या बांधायच्या आणि त्या मोकार कुसाळा भरतात मित्रांनो. हे पाय मी पेंडी बांधून दाखवतोय आपल्याला. पाय अशी अशी पेंडी बांधायची. गवताचं काटे नरडे जातात मित्रांनो, खकाना खोकला येत आहे. मग हे असे बांधायचे आणि तिच्या खाल्ल्या साईडला टाकून तसं म्हणजे पाचूनच घालून ठेवायला लागतात मित्रांनो. हे पाय असा गवताची कलाच आहे मित्रांनो बांधायची, एकदम पॅक बांधायची जेणेकरून सुटणार नाही. ही पद्धत आमच्या गावरान भागात अजून आहे गवत घ्यायची मित्रांनो, कारण उन्हाळ्यात जनावरली काहीच चारा राहत नाही ना, मग त्याच्यामुळं मग ह्या टायमाला गवत घेऊन ठेवायला लागत आहे. पियाक पेंडी बांधायला लागत आहे. पाय अशी मित्रांनो एकदम अशी पियाक बांधायची, खाली टाकून द्यायचं म्हणजे खाली रसाय होईल. हा हा छोटा मित्र आहे पा पाणी आणलाय वर त्यांना किटलीमध्ये, प्लास्टिकची दुधाची किटली ही तांबे आणि त्या, कारण खाली जायचा पुन्हा व्हायचा होत आहे ना, मग वर आणलाय पाणी, मग वरच माणसं बसतील पाणी प्यायला. एवढा मोठा जसं आहे पा खाली, केवढा मोठा जसा वर गावात घेत आलोय. पाय सरकतात मित्रांनो अक्षरशः, लय मेहनतीचं काम राहत आहे पा. आता माणसं बसल्यात पाणी प्यायला, मग पाणी प्या बसल्यात मग येळं घासायचं काम चालू आहे. निसण्या ना निसणं आता आमच्या कसा राहतो ना तो मी दाखवतो आपल्याला पा. तर मा बाकीची माणसं पितात पाणी. इळं तास पळ गवतो असं धार जाते ना, मग इळं घासायचं काम. आता ही कलाच आहे मित्रांनो इळं घासायची, व्यवस्थित घासता आलं पाहिजे,
होई नाही कशी ते काढून घेऊ ना.
तेवढीच विश्रांती राहते. आपा हा निसना मोठा लय राहतात, पण आता हा बारीक घसून घसून फार झिजून गेलाय हा पा. ह्या असं आमच्या गावाला बघा ते निसणं बिसणं राहतं, इळं कुऱ्हाडी कोयतं काही घासायला हात्याला धार लावायला ह्या असं राहतं मित्रांनो ह्या पा. आणि इळं ज्या मोठमोठं ह्या पा ते पुण्यावरून आणलं ती, हे इळं पुण्याला भेटतच मित्रांनो गावतो, ज्या मोठमोठं इळं आहेत हे पा. आणि आता इकडं तिकडून आलो गावात घेत, आता इथंच राहिला थोडासा, म्हणजे मग एक अर्ध्या तासातच इथल्या गावात होईल.
पण का त्याला पी आकाश
हा परिसर इकडं आहे असं आहे पा.
आपल्याला दहा रुपयाचा नाही दाखवता का बाय दहा रुपयाच्याच म्हणून आता काही
आणि बाई माणसा गावात गेला आणि गडी माणसा बांधा राहतात मित्रांनो हे पा.
बिसलरी दारूची बिसलरी
तर बसल्याच विश्रांतीला थोडीशी.
दहा रुपयाला शिवाय आमचं काम नाही.
जेम काटं बिटा गवतात तोंडही नाही ओळखायचं मित्रांनो एखाद्या वेळेस नाही का, असा खकाना बसवतोय तोंड गवताचा. ढगाळ वातावरण आहे थोडा थोडा. इकडं काही गुराखी मित्र आहेत वर शेळ्या आणल्यात वर. ह्या हा पठार भाग आहे वर वर आलोय आपण चढत आता नाही इकडं गावात गेला खालून वर हा पठार भाग आहे मित्रांनो. आणि मग काही मित्र आहे ते शेळ्या चाऱ्या आणल्या तिकडं. आणि या साईडला इथं एक टेकडी आहे खाली पा, वर पठार आणि इथं खाली टेकडी आहे. मोकार जंगल राहते मित्रांनो. इकडं वाघाची भीती राहते पा, कदाचित इकडं वाघाची भीती राहते मित्रांनो. आणि ह्या असं आहे जंगल इकडं. सागाची पानं आता गळून गेल्या ती, पण मग काही झाडेल पानं आहेतच. तर चला मित्रांनो आता आपण जाऊ गावता का. आता गावात गेला माणसा भिडल्यात आपल्याला बांधायला लागेल. हे पहा असं एक एक गवत घ्यायची अशी एक कलाचं गाया गाया मारणे, त्या गायामध्येच म्हणजे मित्रांनो एक पेंडी होती. तिकडे एक आमचा मित्र बांधतोय, मी इकडे बांधतोय वरच्या साईडला. आणि अशा पेंड्यांचा पाच पेंड्यांचा समूह, पाच पेंड्यांचा पाचुंदा घालून ठेवायचा. पाच पेंड्या मिळून त्याला पाचुंदा म्हणतात मित्रांनो. साठवून ठेवायचा असा. आणि नंतर त्या रचायला लागतात, पण सध्या पेंड्या खापत आहेत तोवर मग. तर चालाय गावात घ्यायचा काम मित्रांनो. पहा खाली मित्र पेंड्या बांधतोय, मी वरच्या साईडला एक आहे. आणि ह्या अशी आमच्या गावात भागात गावात घ्यायची परंपरा अजूनही चालतच आली मित्रांनो. हे पहा मस्तपैकी गावात घ्यायचं काम. वातावरण काही ढगाळ काही ऊन राहत आहे भरपूर. काल ढगाळ होता, आता दोन दिवस झाला पाऊस झाला आमच्याकडं, पण आता आहे ना मित्रांनो आता भरपूर ढगाळ वातावरण आहे. चला आता टाईम होत आला आहे.
तर चला मित्रांनो आता सुट्टी झाली, चालू आहे घरी. म्हणजे मग असा फ्रेश नाही वाटत मित्रांनो. कसा दिवसभर उन्हात अनात काम करेल राहत आहे, काट गवताचं काटं येत्या, मग एकदम असा म्हणजे जेव्हा आंघोळ करेल ना तेव्हाच एकदम फ्रेश होईल मित्रांनो. तर चला दोनशे रुपयासाठी ही मोलमजुरी करावंच लागते मित्रांनो, ही सत्य परिस्थिती आहे. तर चला आता मित्रांनो घरी पाणी तापत असेल, चालू आहे घरी, आता सुट्टी झाली, बराच टाईम झाला आहे. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ इतरांना शेअर करीत चला मित्रांनो. चला आता जाऊ घरी मित्रांनो, पुन्हा एकदा भेटू उद्या सकाळी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो मी आपल्याला.